टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाही काय म्हटलं, एक काम होतं आपलं म्हणून म्हटलं. सचिन भैया बोलताय ना?
हो बोलतोय. काय काम आहे?
काय झाले, माझी मिसेस हरवली, म्हणजे काय झाले, पळून गेली ना.
काय म्हणता?
मिसेस माझी पळून गेली ना.
नाव काय तुमचं?
राहुल जाधव.
कुठून प्रॉपर?
पिंपळी बुद्रुक.
कुठं आलंय?
सातारा जिल्ह्यात.
बर, बोला.
हां, NC नोंदवली, हे सगळं केलं आहे, पण ते काय झाले, 30 तारखेला गेली, ते अजून चालू ती काय सापडेना नीट, काय कळेना.
हं, हं,
हां, मी असतो जॉबला मुंबईला.
हं,
हां, असा विषय आहे.
हं, हं. मुंबईला असता हो तुम्ही?
हां, कोपरखैरण्याला, वाशी नाही का तिकडं.
हं, हं. बर.
हां.
मग आता काय मदत पाहिजे?
हां,
काय मदत पाहिजे?
मदत म्हणजे आता काय आपलं चाललंय तेच म्हटलं आता विचारावं. मी तुमचे इंस्टावर व्हिडिओ बघतो ना रोज, तेव्हा ते म्हटलं.
हं, हं, हं. कधी पळून गेले?
30 तारखेला.
का पळून गेले?
30 30 30 30 नोव्हेंबर.
का पळून गेले?
काय माहिती, मी जॉबला होतो ना मुंबईला.
काय जॉबला?
कलर काम करतो ना मुंबईत रिलायन्सला.
मुलं किती तुम्हाला?
हा,
मुलं?
मला लग्न वर्ष झालं नव्हतं. वर्ष पुढल्या महिन्यात होणार होतं 22 तारखेला.
मग काय एंगेजमेंट झाली का?
काय माहिती, ते आपल्याला कसं आहे, आपण आलो तरी 15 दिवस राहायचं की आपले नादानं आपण जायचं निघून.
अरे बाबा, तुझं लग्न झालं का त्यासोबत?
माझ्यावर झालं होतं की लग्न तिचं.
तुझ्यासोबत झालं का त्याचं?
हां.
काय नाव त्यांचं?
तेजा होता.
हा,
तेजा.
तुमच्या बायकोचं नाव काय?
तेजा तेजा.
तेजा?
तेजा जाधव.
तुमचं?
जाधवच आहे आपण.
तुमचं पूर्ण नाव?
तेजा राहुल जाधव.
असलं कसलं नाव आहे तेजा?
तेजा नाव आहे ना.
लेडीजचं नाव आहे का पुरुषाचं नाव आहे?
नाही नाही, ते पोरीचं.
लेडीजचं नाव आहे?
ते हां, त्याचं काय झालंय, आधार कार्डवर दुसरं नाव होतं, ते दुसऱ्या नावानं केलं रे.
बर.
हां,
हं, हं.
असं काय विषय.
बर, मग का तुमचं लग्न होऊन किती वेळ झालं तुमचं?
लग्न होऊन वर्ष होणार होतं, 22/1/2023ला झालं होतं.
हं.
हां, 23, सॉरी 24ला, 25ला एक वर्ष होणार होतं.
मग कुठून तुमच्या घरामधून घर कुठं तुमचं पडलं सातारा जिल्ह्यामध्ये?
सातारा जिल्ह्यात म्हणजे ते किरकसाल गाव आहे तिकडं गोंदवले साईडला तिकडं.
हां हां.
आणि मी राहतो आपलं वाई, वाई माहिती आहे का वाई?
हं.
वाई म्हणजे कोरेगाव तालुक्यात आहे, पिंपळी बुद्रुक म्हणून गाव.
हां.
हा, असा विषय आहे.
हं.
हां,
मग तुम्ही निघून पळून गेले का?
हां, ते काय झाले, सोनं पण घेऊन गेली आपले एक तोळं गळ्यातनं.
हं.
आणि वडिलांना म्हटले फॉर्म भरायचा, ते म्हटले जा. मला विचारलं तर म्हटले जाऊ का, जा म्हटलं त्यासाठी.
हं.
आणि आणि मला म्हणले मैत्रिणीचा फोन आला आहे तेवढंच म्हटले. पण काय ते रविवारी मी फोन लावला तर फोन बंद 11 नंतर.
आता
आता बंदच मोबाईल आहे त्याचा.
त्याच्या आई वडिलांना फोन लावला?
त्याच्या आईवडिलांना सगळे चौकशी केली, पाहुण्यातनं फिरलो, सगळ्याकडे फिरलो तरी नाही.
आई वडील काय म्हणतात?
आई वडील म्हटले आमच्याकडे आलेच नाही.
हं.
हां, तिकडे चौकशी केली सगळीकडं तरी नाही म्हणते.
कुठं पळून गेले?
काय पोराबर कुठल्या गेली तेच काय कळणार ते.
तुम्हाला माहिती आहे पोरावर गेले कुठे गेले ते?
ते मला फक्त म्हणले तेवढी मैत्रिणीचा फोन आला आहे तेवढं मी चालले फॉर्म भरा, एवढीच मला म्हटले. मग मी
मग बरं.
हो.
मग तुम्ही कसं सांगता की पोरासोबत पळून गेले?
अहो ते विषय असा संशय येतोय, ते काय म्हणत होते माहिती आहे का, मी ते पळीला आलो होतो ना गावाला, तर तेव्हा म्हणले आम्ही कॉलेज केले, सगळं केले, कॉलेजची पोरं कशी असते कशी नाही, त्याच्यावर मी ओळखलं नुसतं ना.
हं.
तेव्हा ओळखलं सर कशाला एवढं प्रकरण मला
हं.
असं झालं का.
त्यांच्या आई वडिलांना पण माहित नाही का विषय?
आई वडिलांना माहिती आहे की मी मुंबईत होतो तेव्हाच मी आई बापाला लगेच सांगितलं फोन करून, म्हणलं बघा असं.
तुमच्या नाही हो दादा, त्यांच्या आई वडिलांना.
हा,
त्यांच्या आई वडिलांना माहित नाही का?
आई वडिलांना त्यांना माहिती नव्हतं पोरगी आपली पळून गेली का काय ते. मी त्यांना सांगितल्यानंतर त्यांना पळापळ घेतली.
हं, हं, हं.
असा विषय होता.
हे चुकीचं आहे ना असं काय येड्यासारखं.
हो तेच तर आहे ना.
मग तुम्हाला पहिल्या अगोदर चौकशी करून करायचं ना लग्न. हा असलं.
अहो लग्न म्हणजे कसं झालं, पाहुणीतली पोरगी होती, चुलत मामाची पोरगी होती, असा विषय आहे.
हं. हं, हं.
हां, आणि सगळं संबंध जवळचं ना पाहुणं आपला,
हं, हं. चुलत जवळच राहू द्या, लांबच राहू द्या, ते म्हणणं नाही सांगत मी.
असा विषय. हां
मी काय सांगतो माहिती आहे का?
हां
कसं असते माहिती आहे का?
हां
आपण जे काम करतो ना, कामावर पण लक्ष आणि इकडे घराकडे पण लक्ष नाही ठेवत.
हां. हो दोन्हीकडे लक्ष होतं हो. आणि विषय काय झालं, मी महिन्यातनं 15 दिवसानं जात होतो ना, आणि ते कसं झालं आपल्याला एकदम सांगितलं,
हं.
असा विषय झाला.
बर.
आणि दुसरी गोष्ट, ते आमच्या घराच्या बाजूला कोणाबरोबर बोलत नव्हती.
हं.
काम झाले की आपल्या घरात यायची, निवांत बसायची, फोन चालू करायचे, दरवाजा पुढं टाकलायची की निवांत बसायची.
काय काम करायचे त्यांना?
काम म्हणजे घरातच किरकोळ काम आपलं.
हं.
हां, असा विषय आहे सगळा.
काय शिक्षण झालं त्याचं?
हा, शिक्षण 15वी झालं होतं.
अरे बापरे, तुमचं?
माझं 10वी झालं होतं.
म्हणजे असं शिकलेलं कशाला घेतलं?
हा,
शिकलेले मुले कशाला घेतलं मग?
अहो शिकलेले म्हणजे काय झालं, आपले मामाची पोरगी होती, ते म्हणले आपलं हाय जवळ सगळं असं बिथं सगळं, त्यांना केलं, त्यांना झाली तयारी सगळी केली.
महिन्याला किती कमवता तुम्ही?
25,000 रुपये कमवतो.
महिन्याला?
हो.
बर. म्हणजे त्यांना वाटलं की मग आपलाच मुलगा आहे, करतो खातो चांगला.
हो. कोण कोण?
तुमच्या मामाने वाटलं असेल करतो करतो चांगलं घरचा संसार वगैरे म्हणून दिला असेल असं.
हो तेच की. आणि मामा म्हटला होता हाय आपलं बिंदास डोळ्या पुढचं सगळं आहे, जवळचं सगळं चांगलं, ते झालं विषय.
हम्म, हम्म. मग आता मामा पण गेलो आणि सगळंच गेलं की आता.
हो ते तर आहेच की आता.
हम्म.
हो सगळंच गेलं आता, काय आपल्या हातात तर होतं.
किती दिवस झालं?
30 तारखेला गेली, आज 21 आहे, 20 दिवस झालं.
मग आजपर्यंत आता का कंप्लीट किती कधी केला?
हा, काय काय
कंप्लीट केला का नाही?
कंप्लेंट केली की 30 तारखेलाच गेली, 30 तारखेला गेली का नाही त्या दिवशी कंप्लेंट केली होती आपण.
केला हो का?
हा.
म्हणजे काय तुम्हाला काय माहिती आहे का त्या कुठल्या मुलासोबत गेले?
नाही नाही नाही, आपल्याला फक्त वडिलांना बोलले फॉर्म भरायला चालले असं तसं सगळं आम्ही तिथं लेखी दिले पत्र.
चुकीचं आहे, असं नाही राव.
हो.
तुम्हाला काय वाटत ना का?
काय काय?
हा,
हा,
काय वाटत ना तुम्हाला?
म्हणजे संशय का?
तुम्हाला काय दुःख वाटत ना का?
दुःख तर वाटणारच की आता, हे एवढं झालंय म्हटल्यावर आता काय.
लग्न कुठं झालंय?
लग्न वर्ष नाही झालं तरी अजून.
कुठं झाले, त्यांच्याकडं का तुमच्याकडं?
हा, त्यांच्याकडे झालं होतं, मध्ये केलं होतं मंदिरात.
अच्छा, मंदिरात करून दिले का?
हा, मंदिरात म्हणजे कसं सगळा खर्च आपण केला होता, त्यांना फक्त संसार आणि पोरगी फक्त दिली.
हे संस्कार का?
हा.
हम्म. मुलीचं हे
लग्न म्हणजे कसं आपण जेवणापासून सगळं हॉल बिल सगळं आपण केलं होतं.
हम्म.
हा.
हे असं नमुना संस्कार असते का?
काय
हे अशा कृतीचा संस्कार असते का मामाचा?
काय आता बोलायचं आपण, कुणाला बोलायचं असं झाले.
त्यांनी कुठं पाणी नाही तिथं कापा लागेल. असे गोरगरिबाचे घर जावं चांगलं आहे काय?
हा. हो.
आता तू एकदम गरीब माणूस, असं कुठे का चालेल का? हा, तुझ्या आई वडील काय करतात?
ते तर आहेच की.
तुमच्या आई वडील काय करतात?
आमच्या आई वडील शेतीतलं काम करते ते.
आता काय म्हणते?
आता काय नाही, आता बघू, आता सापडली तरी आपल्याकडे लिहून घ्यायचं ना, आपला विषय सोडून द्यायचा.
विषय कसं सोडून द्यायचं? तुमचं पूर्ण ते तुमचं नाव बदनाम झालं.
हो ते तर आलंच की आता बदनामी सगळी झाली. आणि आपल्याला कसं आहे, पहिली किंमत होती तिथं आपल्याला चांगली होती ओळख ना. आता तिथं जायचं म्हणलं तरी आपल्याला लाज वाटते ना.
हम्म. वाटणार.
मग
असं करू नये, चुकीचं आहे.
हो ते तर आहेच की. आता बघू आता त्या साहेबांना दिली आपल्याला 1 तारीख, 1 तारखेवर म्हणून सांगितले.
हम्म.
हां, 1 तारखेवर झाली तर चांगलीच गोष्ट आहे म्हणते.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे?
वाटर स्टेशन.
बर, कुठलं साहेबाचं नाव?
हां हां, माने म्हणून.
आणि पूर्ण?
मानेच तेवढं आहे, मी काय पुढं वाचलं नव्हतं तेवढं, माने म्हणून मी वाचलं होतं त्यांच्या बिल.
बरं बरं, ठीक आहे. ऐका,
हां
तुम्हाला काही मदत लागली तर पोलीस स्टेशनमध्ये सांगा, तिथं पोलिसांना बोलतो मी.
हां हां.
तसं नका, नशिबात जे होणारी गोष्ट होतात, पण त्यामध्ये पण आपल्याकडे असते, लक्षात ठेवा.
हो ती तर आहेच की.
आणि आपल्याला हँडल करण्याचं, आपला वागणूक द्यायचं आपल्याकडे असतं, लक्षात ठेवा.
हो हो हो.
हां, हे तुमच्याकडे असते. तुमच्याकडून पण काही चूक झाली असेल तर बघा विचार करून, असं होऊन याच्या पुढे.
कसं आहे माहिती आहे का दादा, हो का, चूक आपल्याकडून काही नाही हो का. ते ना त्याचं ऑपरेशन आपण ते पळेल गेलो होतं आणि ऑपरेशन झालं म्हणलं आपलं यावं गावाला, तर मग ऑपरेशन झाल्यानंतर आपलं यायचं म्हटलं गावाला, तर 30 तारखेला काम करून संध्याकाळी बसणार होतो आपण.
हं,
तर हिनं 30 तारखे दिवशीच गेली गायब. शनिवारी 30 तारीख होती ना.
हं.
आणि यात्रा आपल्या घरातली होती, ती यात्रा करून आली आणि दुसऱ्या दिवशी गायब झाली. चालतं, ठीक आहे, मी तुम्हाला कॉल करेन मग.
ठीक आहे, काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
हां.